भंडाऱ्यात जलपर्यटनाच्या भूमिपूजनासाठी मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यासोबत जाणारी बोट बुडाल्याची घटना घडली आहे. या बोटीत सगळे मीडियाकर्मी बसले होते. मात्र अचानक ही बोट तुटली आणि नदीत बुडाल्याची घटना घडली. या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेनं खळबळ माजली आहे. जलपर्यटनाला चालना देण्यासाठी वैनगंगा नदीवर होत असलेल्या जागतिक दर्जाचा जलपर्यटन प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. या दरम्यानच ही अपघाताची घटना घडली आहे. जलपर्यटनाच्या पहिल्या टप्प्याचे भूमिपूजन करण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे हे भंडाऱ्यात आले आहेत. या भूमिपूजनाला वैनगंगा नदीतून जात असताना मुख्यमंत्र्यांसोबत मीडियाची एक बोट होती. ही बोट नदीतच एका खडकावर आदळल्यामुळे मोठा अपघात झाला. या घटनेत बोटीचे तीन तुकडे झाले आणि ती पाण्यात बुडाली होती. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. वैनगंगा नदीवर जागतिक दर्जाच्या जलपर्यटन प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन होणार असून येथील रेल्वे मैदानावर मुख्यमंत्री eknath shinde यांची जाहीर सभा होणार आहे. राज्याचे उद्योगमंत्री उदय सावंत हे सुद्धा उपस्थित राहणार असून भंडाऱ्याचे अपक्ष आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सुरभी शिरपूरकर, नागपूर, Lokmat.